Badlapur पूर्वेकडील एका नामांकित संस्थेच्या शाळेत छोटा शिशु वर्गात शिकणाऱ्या दोन मुलींवर शाळेत साफसफाई करणाऱ्या 24 वर्षीय नराधमानं लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार समोर आल्यानंतर बदलापुरात संतापाची लाट उसळली आहे. गुन्हा दाखल होताच या नराधमाच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत. मात्र एवढा संवेदनशील विषय असतानाही गुन्हा दाखल करण्यास झालेल्या विलंबामुळे बदलापूर पूर्व पोलिसांच्या कार्यप्रणालीवर सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून या प्रकरणाची माहिती दिली. या प्रकरणी गुन्हेगारावर कडक कारवाई व्हावी तसेच शाळांमधील मुलींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं प्रभावी नियमावली राबवण्याबाबत आदेश द्यावेत अशी मागणी दामले यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली. चर्चा सुरू असताना अजित पवार यांनी सगळी सविस्तर माहिती घेत या संदर्भात पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्याशी चर्चा करून आवश्यक ती कारवाई आणि उपाययोजना करण्यासंदर्भातले निर्देश देण्याचे आश्वासन अजित पवार यांनी दिल्याची माहिती आशिष दामले यांनी यावेळी दिली आहे.
काल गुन्हा दाखल झालाय, तर थोडंसं आपण जर सांगित एक आदर्श तिथलाच कर्मचारी शाळेतला.
कोणी केलंय? आता दोन मुली त्यांनी त्यांना प्रतिकार केला नाही का? किती मुली?
ती 4 वर्षाच्या मुली दादा.
ते तुमच्याकडे किती कोण आहे?
आशुतोष डुंबरे दादा.
चालते लगेच. काय झालं?
जी दादा.
कुठं झालं?
Badlapur police station.
Badlapur. Okay okay.
Okay.
Mohini Jadhav, Badlapur.